नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये मस्त अशा आपण नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 18 गेजची तार घेतलेली आहे, त्याला वरती राऊंड नोजच्या प्लायरने एक गोल करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक कुंदन घातलेला आहे रेड कलरचा आणि त्याच्याबरोबर आपण त्याला छान असं फिक्स करून घेणार आहे 0.3 गेजच्या वायरने. त्याच्यानंतर एक मोती टाकला आहे, त्याच्यावरती एक गोल्डन मनी टाकला आहे आणि आपल्याला गोल्डन मनी सोडायचं आहे आणि मोतीच्या मधून परत 0.3ची वायर परत काढायची आहे. तसंच आपल्याला त्याचा फ्लावर बनवून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करू शकता. मोती घालायचा, त्याच्यावरती गोल्डन मनी घालायचा आणि गोल्डन मनी साईडला काढायचा आणि वरतून खाली अशी आपल्याला 0.3 गेजची वायर काढायची. तशा प्रकारे आपल्याला अर्धा गोल त्याचा बनवून घ्यायचा आहे आणि तो अर्धा गोल आपल्याला कुंदनला पॅक करून घ्यायचा आहे. तसंच पॅक करून झाल्यानंतर आपल्याला पलीकडच्या साईडला देखील पूर्ण गोल बनवून घ्यायचा आहे त्याचा. मी एक साईडला अर्धा गोल बनवून पॅक केला आणि नंतर दुसऱ्या साईडला अर्धा गोल बनवून पॅक केला आहे. इथे तुम्ही बघू शकता, ते व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि प्रत्येक आपल्याला मोती हा बांधून घ्यायचा आहे. त्या कुंदनच्या मध्ये वेज असतात, तर त्या कुंदनच्या मधून तार घालून आपल्याला प्रत्येक मोती छान असा पॅक करून घ्यायचा आहे, बांधून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. आणि त्याच्या खाली आपल्याला बोट ठेवायचा आहे, जेणेकरून त्याला सपोर्ट भेटेल आणि ते नंतर हलणार नाही. आणि आपल्याला पॅक करताना अशा प्रकारे पॅक करायचं आहे जेणेकरून आपल्याला तार देखील ती दिसू नये. अशा प्रकारे पॅक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तारेतून दोन मोती टाकून घेतलेत. याचा आपल्याला फ्लावर बनवायचा आता या ठिकाणी. तर इथे 4 मोती टाकलेत.
चार मोती टाकले होते, पण नंतर म्हटलं वेगळे बनवावं थोडीशी नथ, त्याच्यामुळं ते मोती काढले आणि त्याच्यामध्ये एक ग्रीनवाला स्टोन टाकला लहान. आणि जसं आपण वरती फ्लावर बनवलं होतं अगदी तसंच फ्लावर खाली देखील बनवून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो. तर इथं बघू शकता तुम्ही, जसं वरती बनवलं होतं सेम तसंच खाली बनवले आणि त्याचा फायनल लुक बघा.